व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका मदतनीससाठी मोठी अपडेट आहेत. नवीन GR आला आहेत. या GRमध्ये मानधनसाठी काय अपडेट देण्यात आले, प्रोत्साहन भत्तासाठी काय अपडेट देण्यात आले, हे सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला पूर्ण व्हिडिओ पहा. मानधनबद्दल काय अपडेट देण्यात आले आणि प्रोत्साहन भत्ताबद्दल काय अपडेट देण्यात आले या GRमध्ये ते आपल्याला बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. तर बघा, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान PM जनमन अंतर्गत राज्यात नवीन अंगणवाडी केंद्र सुरू मान्यता देण्याबाबत हा GR आहे. आता याच्यातही मानधनचं ऑप्शनसुद्धा देण्यात आले. मानधनबद्दल काय म्हटलंय, प्रोत्साहन भत्त्याचं काय अपडेट देण्यात आले, हेही या GRमध्ये देण्यात आले, तेही आपल्याला बघायचं आहे. दिनांक 23 मे 2025ला हा GR करण्यात आला आहे. एकूण संदर्भ आहे, एकूण 8 संदर्भ आहेत. 8 संदर्भानुसार हा GR मंजूर करण्यात आले. पहिला GR आहे केंद्र शासनाचा आणि मुख्य सचिव, दुसरा आहे आणि तिसरा महिला बालविकास विभाग केंद्र शासनाचा, चौथा केंद्र शासनाचा, पाचवा आणि सहावा महिला बालविकास विभाग, सातवा केंद्र शासन आणि आठवा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य. हे संदर्भ आहे. या संदर्भानुसार हा GR करण्यात आला आहे. सुरुवातीमध्ये आपल्याला प्रस्तावना बघायचं आहे. प्रस्तावना पाहिल्यानंतर आपल्याला शासन निर्णय काय देण्यात आले ते शासन निर्णय बघायचे. नंतर आपल्याला मानधनबद्दल काय अपडेट देण्यात आले ते आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, तुम्हाला या ठिकाणी हे प्रस्तावना दिसत असेल. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान PM जनमान अंतर्गत देशामध्ये PVTG म्हणजे हॅबिटेशन्स पर्टिक्युलरली वल्नरेबल्स ट्रायबल्स ग्रुप क्षेत्रामध्ये नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्याबाबत केंद्र शासनाने दिनांक 14/12/2023 रोजीच्या पत्रान्वये कळवले आहे. तर बघा, जे नवीन अंगणवाडी असेल कोणत्या एरियामध्ये कुठे मंजूर करण्यात आले आणि ते 14/12/2023 पासून पत्रात कळवण्यात आले की त्या अनुषंगाने सदर अंगणवाडी केंद्राकरिता आवर्ती स्वरूपात खर्च मानधन, प्रशासकीय खर्च, पोषण आहार, अंगणवाडी भाडे, गणवेश इत्यादी हा सक्षम अंगणवाडी व पोषण 2.0 अंतर्गत केंद्र व राज्य हिश्शाकरिता विहित केलेल्या प्रमाणानुसार करण्याबाबत केंद्र शासनाने कळवले आहे. तसेच PM जनमान या कार्यक्रमांतर्गत अंगणवाडी बांधकामाकरिता केंद्र शासनाकडून प्रति अंगणवाडी बांधकाम रुपये 12 लक्ष प्रमाणे 100% निधी केंद्र हिश्श्यातून उपलब्ध करण्यात येईल असे देखील केंद्र शासनाने सदर पत्रान्वये करण्यात आले आहे. तर बघा, अंगणवाडी नवीन बांधण्यासाठी 100% हे निधी केंद्राकडून दिली जाणार आहेत. त्या अनुषंगाने मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समिती दिनांक 22/2/2024 रोजीच्या बैठकीमध्ये देण्यात आलेल्या मान्यतेनुसार राज्यात 145 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यासंदर्भात संदर्भाधीन क्रमांक 3 ते 6 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर आपल्या राज्यामध्ये एकूण किती अंगणवाडी सुरू केली जाणार आहेत? तर मान्यता देण्यात आले 145 टोटल असेल, टोटल आहे सुरू करण्यात दिलेल्या सूचनाच्या अनुषंगाने राज्यात प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान PM जनमान अंतर्गत यापूर्वी 145 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास दिलेल्या मान्यतेव्यतिरिक्त आणखी 38 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय आहेत? तर बघा, शासन निर्णय आहे प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान PM जनमान अंतर्गत राज्यातील PVTG क्षेत्रामध्ये राज्यात 38 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास व त्या अनुषंगाने येणाऱ्या खर्चास शासन मान्यता देण्यात येत आहे. वरील प्रमाणे मान्यता देण्यात आलेले अंगणवाडी केंद्र नियोजित ठिकाणी कार्यान्वित करण्याची कारवाई आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी तत्काळ करावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी केंद्राकरिता विविध घटकांच्या बाबतीत खालील निष्कर्षाप्रमाणे कारवाई करण्यात यावी असे या ठिकाणी म्हटलं आहे. आता हे बघा, मानधनचं ऑप्शन देण्यात आले. प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान PM जनमान अंतर्गत राज्यातील PVTG क्षेत्रामध्ये 38 नवीन अंगणवाडी केंद्र सुरू केल्यामुळे या प्रत्येक अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या प्रत्येकी एक प्रमाणे पदभरती करण्याची कारवाई प्रचलित नियमानुसार करण्यात यावी. त्या अनुषंगाने या अंगणवाडी कर्मचाऱ्या मानधनीकरिता येणारा खर्च प्रचलित कार्यपद्धतीने विचारात घेऊन केंद्र हिस्सा त्यास समरूप राज्य हिस्सा व अतिरिक्त राज्य हिस्साच्या संबंधित लेखाशीर्षक खाली भागवण्यात यावा असं या ठिकाणी म्हटलं आहे. आता जे सेविकाताईंचं मानधन रखडले आहेत आणि मदतनीस ताईंचं मानधन रखडलं आहे किंवा त्यांचं जो प्रोत्साहन भत्ता रखडला आहे त्याची अपडेट देण्यात आले. एक त्याच्यात 23 मेला GR त्यांनी अनाउन्समेंट केलं आहे, स्टेटमेंट अनाउन्समेंट केलं की त्यांचं जे प्रोत्साहन भत्ता आहे किंवा मानधन रखडलेलं असेल तेही लवकरात लवकर त्यांना आत सेविका आणि मदतनीस ताईंना लवकरात लवकर पे करण्यात येणार आहेत असे त्यांनी म्हटलं आहे. इतर बाबी बघा, इतर बाबी प्रस्तुत 38 अंगणवाडी केंद्राकरिता पूरक पोषण आहार प्रशासकीय खर्च असेल, गणवेश, साडी, अंगणवाडी PSE kit म्हणजे मेडिसिन किट इत्यादी बाबीकरिता केंद्र शासनाने विहित केलेले केंद्र व राज्य हिश्श्याप्रमाणे विचारात घेऊन प्रचलित कार्यपद्धतीनुसार येणारा खर्च संबंधित लेखाशीर्षक खाली भागवण्यात यावा असं या ठिकाणी म्हटलं आहे. तर अंगणवाडी बांधकाम PM जनमान अंतर्गत अंगणवाडी बांधकाम करण्याकरिता प्रति अंगणवाडी रुपये 12 लक्ष प्रमाणे 100% निधी केंद्रा हिश्श्यामधून उपलब्ध होणार असल्याचे त्या अनुषंगाने मागणी क्रमांक 1 12 2 36 पोषण आहार 0.2 पोषण अन्न व पेय यांचे वितरण 51 बांधकाम 1 अंगणवाडी बांधकाम 1 4 प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान अंतर्गत अभिसरण करून अंगणवाडी केंद्राचे बांधकाम केंद्र हिस्सा 100% देणार आहेत. या पद्धतीने केंद्राचे जी निधी मजूर आहे त्याच्यातच तुमचं मानधन आणि प्रोत्साहन भत्ताचंही त्याच्यात त्यांनी अदा करण्याचं आश्वासन दिले आहे. कारण त्याच्यात भरपूर पैसे आहे, कारण 12 लक्ष आहेत, 12 लक्षमध्ये तुमचं मानधनही होऊ शकतं आणि प्रोत्साहन भत्ताही त्याच्यात होऊ शकतो तुमचं. त्याच्याखाली लेखाशीर्षाखाली उपलब्ध करून देण्यात येईल. सदर तरतुदीमधून केंद्र शासनाने दिलेल्या सूचना विचारात घेऊन त्याचप्रमाणे अंगणवाडी बांधकामविषयक कारवाई करून त्याचप्रमाणे खर्च भागवण्यात यावे असं या GRमध्ये आश्वासन दिले आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासन www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा GR download करू शकता. या GRमध्ये सविस्तर तुम्ही तुमच्या पद्धतीने रीड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय.